नमस्कार. त्या फुलांच्या गंधकोषी सांग तू आहेस का? त्या फुलांच्या गंधकोषी सांग तू आहेस का? या गीतातून marathi भाषेला जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारे कवी प्राध्यापक डॉक्टर suryakant khandekar यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त kolhapur kolekar तिकटीजवळच्या akshar dalan पुस्तकालयामध्ये 17 ऑगस्ट 2025 रोजी आयोजित आठवणीतील कवी या कार्यक्रमामध्ये कवी suryakant khandekar यांची मुलगी स्वरूपा खांडेकर यांनी त्यांच्या आठवणी आणि कविता सादर केल्या. पाहूया.
मला बाबा माझ्या शाळेच्या विद्यापीठ हायस्कूलच्या सायं प्रार्थनेतही भेटतात. प्रभो वाहतो भाव फुलांची ओंजळ तव पाऊली, ही त्यांची सायं प्रार्थना आज ही विद्यापीठ हायस्कूलमध्ये रोज म्हटली जाते. माझ्या काही विद्यापीठच्या मैत्रिणी इथे आलेल्या आहेत, त्यांना आमंत्रण बोलवते मी, तर विनंती करते की आपण सर्वजण मिळून ही प्रार्थना म्हणूया. आणि कोणी तर विद्यापीठी असतील त्यांनीही यावं. प्रभो वाहतो भाव फुलांची ओंजळ तव पाऊली, असो शिरावर तुझी उदारा सोन्याची सावली. रत्नदीप ज्ञानाचा लावू, चारित्र्याने जीवन सजवू, विवेक सुंदर मार्गी जाऊ, देते स्फूर्ती विद्यापीठी मायेची माऊली. होऊन कणखर देह मनाने मानवतेचे गाऊ गाणे, मायभूमीची बनून भूषणे रमू निरंतर यशो वैभवी भक्तीच्या राऊळी.
प्रभो वाहतो भाव फुलांची ओंजळ तव पाऊली. धन्यवाद. मला अजूनही त्या न्यू कॉलेजमधल्या पहिल्या मजल्यावरच्या पहिला वर्ग आठवतो, जिथं बाबांनी कलावंत मी या कवितेचे वाचन केलं होतं. मला अजूनही बाबा जसेच्या तसे हे काव्य वाचन करताना आठवतात. तर ती कविता त्यामुळे माझ्या खूप जवळची झालेली आहे. कलावंत मी, गाणारच मी गाणारच मी, मला असे तो छंद, मानित नाही कलावंत मी जननिंदेचे बंध. प्रातःकाळी गाती पाखरे करिता का प्रतिबंध, ताल सूर ते नकळत जुळविती वृत्त जाती वा छंद. पान फुलातून वारा वाहे, पान फुलातून वारा वाहे, हवा तसा स्वच्छंद. सुगंध लहरी येता उधळीत कराल पथका बंद. ज्याचा त्याचा मार्ग वेगळा, ज्याचा त्याचा मार्ग वेगळा, ज्याचा त्याचा छंद. सूर्यासंगे फिरे सूर्यकुल, चंद्रासह निशिगंध. झाकळणारे तुम्ही कोण रे, झाकळणारे तुम्ही कोण रे, हा माझा आनंद. गाणारच मी गाणारच मी, मला असे तो छंद. आदरणीय व्यासपीठ व खांडेकर कुटुंबियांचे सर्व आप्त स्वकीय, बाबांच्या स्मृती व्यक्त करायच्या म्हणताच क्षणी वेगवेगळ्या भावनांचे तरंग आणि लहरी मनात उचंबळून आल्या. ते खरं तर आमच्या सर्वांच्या हृदयात कायमच आहेत. न जायते म्रियते वा कदाचिन् नायं भूत्वा भविता वा न भूयः. अजो नित्यः शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. भगवद्गीता अध्याय 2 श्लोक 20. हा आत्मा कधीही जन्मत नाही किंवा मरतही नाही, तसेच हा एकदा उत्पन्न झाल्यावर पुन्हा उत्पन्न होणार नाही.
हा जन्मरहित, नित्य, क्षयरहित व अनादी असा आहे. शरीराचा नाश झाला तरी याचा नाश होत नाही. पुढे भगवंत म्हणतात, वासांसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णानि नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णा न्यन्यानि संयाति नवानि देही. ज्याप्रमाणे मनुष्य जुनी वस्त्रे टाकून दुसरी नवी वस्त्रे परिधान करतो, त्याप्रमाणे देहवान आत्मा जुनी शरीरे टाकून नवी धारण करतो. त्यावर ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, जैसी जीर्णे वस्त्रे सांडिजे मग नूतन आणिके वेढीजे, तैसे देहा तराते स्वीकरिजे चैतन्य नाथे. ज्याप्रमाणे जुनी वस्त्रे टाकावी आणि मग नवीन परिधान करावी, त्याप्रमाणेच हा परमात्मा एक देह टाकून दुसऱ्याचा स्वीकार करतो. भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरीच्या काही अध्यायांचे असे तुलनात्मक, अभ्यासपूर्ण, विस्तृत विवेचन अतिशय सोप्या भाषेत बाबांनी स्वतंत्रपणे आणि प्राध्यापक वापू गिंडे सरांबरोबर एकत्रित संपादन केले आहे, ज्यामध्ये विवेचक प्रस्तावना, सुगम अर्थ, स्पष्टीकरणात्मक टीपा, कठीण शब्दांचा कोश, व्याकरण व परिशिष्टे यांचा समावेश आहे. त्यांची ही पुस्तके shivaji universityच्या अभ्यासक्रमात होती. जीवनाचे सार सांगणाऱ्या आध्यात्मिक आणि तत्वज्ञानापर ग्रंथांचे आपल्या तरुण वयात ते 35 ते 40 या वयात त्यांनी संशोधनात्मक संपादन केले आहे. यावरून त्यांची अभ्यासवृत्ती, बुद्धिमत्तेची व प्रतिभेची झेप लक्षात येते. हे त्यांचे कार्य अपुरेच राहिले. याचबरोबर त्यांचे काव्यलेखन, अध्यापन, PhD साठी संशोधन, संसार हे सर्व सुरू होते. एकाच वेळी ते अनेक क्षेत्रात पारंगत होते. हे सर्व आठवून मी अचंबित होते. बाबांना शिक्षणाची कुठलीही पार्श्वभूमी नव्हती. ते घरी सर्वजणच अशिक्षित होते. PhDचा अभ्यास, संशोधन त्यांनी आमच्या तिसऱ्या मजल्यावरच्या खोलीत केला. त्यानंतर आमच्या दुसऱ्या मजल्यावरच्या पहिल्या खोलीत त्यांची लायब्ररी होती. त्यांचा बराचसा वेळ इथेच जायचा. काव्यलेखन, रोजनिशी, काही महत्वाची टिपणं, पेपर तपासणे हे ते इथेच करत असत. त्यांच्या टेबलवर पेन, शाईची दौत, टाक, घड्याळे अशा नेहमी लागणाऱ्या वस्तू असायच्या. त्यांच्या टेबलवरच्या कपाटातल्या सर्व वस्तू नीटनेटक्या ठेवलेल्या असायच्या. त्यांच्या शाळेतल्या वह्या, अंकल्पी, कॉलेजमधल्या वह्या, मनी ऑर्डर्सच्या पावत्या सगळ्यांशी केलेला पत्रव्यवहार, सर्व कॉलेजमधील वेगवेगळे कामाचे पेपर्स, फाईल्स, अगदी बारीक सारीक गोष्टींच्या ते नोंदी ठेवत असत. त्यांचे हस्ताक्षर खूप रेखीव आणि मोत्यासारखे होते. ते नासी फडके आणि गदी माडगुळकरांचे लेखनिक होते. आपल्या मित्रांशी, सहकाऱ्यांशी, विद्यार्थ्यांशी साहित्यिक चर्चा आणि गप्पाही त्यांच्या बऱ्याचदा याच खोलीत होत होत्या. प्राध्यापक वैजनाथ महाजन सर, प्राध्यापक गुळवणी सर, कवी अशोक वाडकर, त्यांचे मित्र कवी आपटे अशा अनेक मंडळींचे आमच्याकडे येणे जाणे होते. ते निर्व्यसनी होते, फक्त ते सुपारी खात असत. बाबा गेले तेव्हा मी 13-14 वर्षांची होते. 8वी पास होऊन त्यावर्षी 9वीत जाणार होते. मी सर्वात लहान चौघा भावंडांमध्ये. मोठी बहीण स्वाती, नंतर अभय, प्रशांत आणि मी. त्यामुळे त्यांचा सहवास मला खूपच कमी काळ लाभला. माझ्या जन्माच्या आधी त्यांनी आपली मोठी मुलगी स्वाती घरी तिला सुनीता म्हणत असत आणि दोन मुले अभय व प्रशांत यांच्यावर केलेली ही कविता आहे. जेव्हा मुले घरी नसतात म्हणजे ते आजोळी जातात तेव्हाची ही कविता आहे. जाता बालके आजोळी, नाही आईच्या ओचाशी, आज कुठे मागे मागे, नाही दिसत सुनीता आई भरताना रागे. दंगा मस्ती अभयाची, रोज ताईशी भांडण, घरात ते भडकते आज शांत रणांगण. नाही प्रशांत बाळाचा रडवेला सूर कानी, सारे आठवीत आजी डोळा आणून या पाणी. अशा एकाकीपणात सुने सुने वाटे घर, जाता बालके आजोळी, रीते रीते हे अंतर. त्यानंतर माझ्यावर केलेली एक कविता आहे, एकटी. रोज रोज ताई जाता जातात शाळेत, कशी बाई एकटी मी राहू या घरात. आई जाते शाळेमध्ये बनून या बाई, बाबा जाती ऑफिसात त्यांना वेळ नाही. आजी माझी वाकलेली गेलेली थकून, तिला नाही शाळा तरी झोपते दमून. कधी कधी घरामध्ये येतात पाहुणे, कधी चहा देऊ कशी करावी जेवणे. क्षणभर भाऊलीशी हसते खेळते, तोच ताई दादा यांची आठवण होते. उरते मी एकटीच घरी आजी सवे, कुठे माझी शाळा तिथे वाटतसे जावे.
1971ला बाबांची PhD झाल्यावर 72ला त्यांची बदली विटा, जिल्हा सांगली येथे झाली. ते बळवंत कॉलेजमध्ये अध्यापन करत होते. मी तेव्हा 7-8 वर्षाची होते आणि कधी कधी आईबरोबर त्यांना भेटण्यासाठी विट्याला जात होते. एकदा मी माझ्या kolhapur च्या आत्या, आम्ही तिला बाळदादाची आत्ती म्हणत होतो, बरोबर विट्याला गेले होते. मी आधी गेल्यामुळे मला माहित होते की कसे जायचे आहे स्टँडवरून बाबांच्या विट्याच्या घरी. त्यामुळे आईने मला सांगितलं होतं, आत्यांना तू बरोबर घेऊन जा हा. आणि मी अगदी मोठं असल्यासारखं मग इथं वळायचं मग तिथं वळायचं असं सांगत तिला अगदी मोठं मिरवत की मला आता सगळं कळतंय असं करत विट्याला बाबांच्या घरी गेले होते. आम्ही तिथे जवळच असणाऱ्या चित्रपटगृहात एक चित्रपटही पाहिल्याचे मला आठवते. आई मधून मधून विट्याला जात असे आणि ती नोकरी करत होती विद्यापीठ हायस्कूलमध्ये. त्यामुळे ती शनिवारी जाऊन रविवारी राहून मग सोमवारी बाबांचा स्वयंपाक करून आणि मग ती डायरेक्ट शाळेत जायची. <laughs> त्यावेळी विटा बाबा बऱ्याचदा विटा, पुणे आणि मग kolhapur असा प्रवास करत असायचे, कारण त्यांना पुण्याला मॉडरेशनच्या कामासाठी जावं लागे आणि मग kolhapur ला येऊन परत युनिव्हर्सिटीमध्ये MA चे क्लास त्यांना द्यावे लागत. जसं बाबा आताच मी म्हटलं की मॉडरेशनसाठी जायचे तर तिथं ते कलाप्रसाद लॉज विजयानगरमध्ये राहायचे आणि त्यांचे एक तिथं मित्र होते इंग्लिशचे प्राध्यापक प्रोफेसर BN Kulkarni यांच्याकडेही ते राहत असत. पुढे BN काका म्हणत असो आम्ही त्यांना, पुढे ते SP कॉलेजचे प्राचार्य झाले. बाबा बाहेरगावी असले तरी पत्रव्यवहारातून आताच ताईंनी सांगितलं की ते आम्हाला कसे संपर्कात असायचे आणि त्यांना कशी आमची काळजी असायची. तर आम्ही प्रत्येकजणच त्यांना पत्र लिहित असू आणि आम्ही प्रत्येकजण काय करतो आहोत इकडे त्यांचे बारकाईने लक्ष असायचे. आणि त्याचप्रमाणे आजीची आणि आईची काळजी असायची आणि ते पत्रातून त्यांची विचारपूस करत राहायचे. मी तिसरी चौथीत होते. प्रिन्सेस पद्माराजे गर्ल्स हायस्कूलच्या प्राथमिक विभागात शिकत होते, राणा सामान्य विद्यालय. ते आमच्या घरापासून खूपच जवळ होते. माझ्या वर्गात एके दिवशी 3-4 लोक आले, बहुतेक शिक्षक असावेत, कारण मी अगदी लहान होते त्यामुळे मला आता नक्की काही आठवत नाही आहे. आणि त्यांनी मला विचारलं क्लासमध्ये येऊन, सूर्यकांत खांडेकरांची मुलगी कोण आहे? आणि मी उठून उभी राहिले. आम्हाला तुझ्या वडिलांना कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रण द्यायचे आहे म्हटले. <laughs> आणि तुम्ही कुठे राहता? मग तू आम्हाला घर दाखवशील का? असं म्हटल्यानंतर मी घर जवळच असल्यामुळे त्यांना घेऊन आमच्या घरी आले आणि त्यांनी बाबांना कार्यक्रमासाठी रीतसर आमंत्रण दिले. तेव्हा बाबा किती मोठे आहेत याची जाणीव झाली.
नंतर मी विद्यापीठ हायस्कूलमध्ये शिकले. इयत्ता 5वी ते 10वी. माझा मोठा भाऊ अभय आणि प्रशांत तिथे शिकले. ताई मात्र पहिली ते चौथी विद्यापीठात होती आणि नंतर ती पद्माराजे गर्ल्स हायस्कूलमध्ये शिकली. तिथे 5वीत असताना आमच्या स्नेहसंमेलनात माझ्या दोन नृत्यामध्ये सहभाग होता. एक होतं सामूहिक नृत्य, कोळी नृत्य जनरली ते असतं सगळीकडं, आणि माझे एकटीचे भरतनाट्यम नृत्य. आपल्या आई वडिलांनी कौतुक करावे असे प्रत्येक मुलाला वाटतच असते. आई तर त्या शाळेत शिकवत होती, त्यामुळे तिच्या येण्याचा प्रश्नच नव्हता. ती सतत आमच्याबरोबर असायची शाळेमध्ये आणि तिचं आमच्याकडे लक्ष असायचंच. पण आपले नृत्य बाबांनी पाहावं म्हणून मी बाबांना आग्रह केला की तुम्ही माझं नृत्य पाहायला यावं, आज माझे स्नेहसंमेलन आहे. पण कार्यक्रम सुरू झाला तरी ते आले नाहीत. मी सारखी हळूच बाहेर बघत होते. माझे पहिले समूह नृत्य झाले पण ते आलेच नाही. त्यामुळे मी नाराज झाले आणि काही वेळाने एकटीचे भरतनाट्यम नृत्य करायला स्टेजवर आले. बाबा मला समोरच्याच खुर्चीत बसलेले दिसले आणि मग खूपच आनंद झाला. ते shivaji university मध्ये MA चे क्लास घ्यायला जात असत, त्यामुळे त्यांना तिथून यायला वेळ झाला होता. तरी म्हणजे याच्यावरूनच मला लक्षात येते आपल्याला की बाबा इतके कामात व्यस्त असायचे, तरी पण ते आपल्या मुलांचे गुणांचं कौतुक करायला आई घरा शाळेत असून सुद्धा ते स्वतःहून आले, तर मला खूप त्यावेळी आनंद झाला आणि ते माझ्यासाठी आले याचा खूप नंतर अभिमानही वाटला की सगळ्या मुलांना अगदी म्हणजे आई असून सुद्धा माझे बाबा आले असं करत. <laughs> नंतर मी सहावी सातवीत असेल, न्यू कॉलेजमध्ये काव्य वाचनाचा कार्यक्रम होता. ते त्यावेळी न्यू कॉलेजमध्ये काम करत होते, शिकवत होते, अध्यापन करत होते. आई पार्वती आणि वडील रामचंद्र, त्यांना ते तात्या म्हणायचे. त्यांचे चौथे अपत्य म्हणजे बाबा. आपल्या आईच्या प्रेमाखातर त्यांनी kolhapur सोडले नाही. आजी अशिक्षित असूनही आपल्या कविता ते तिला वाचून दाखवत असत आणि कधीही बाहेर जाताना आईसाहेब येतो हे न विसरता सांगत असत. बाबा सर्वात लहान, त्यांना 3 मोठ्या बहिणी होत्या. सर्व बहिणींचा तो लाडका बाळ होता. मोठी आत्ती गिरगावची, kolhapur जवळ कात्यानी जवळ एक गाव आहे गिरगाव. नंतर बाळदादाची आत्ती व धाकटी बावड्याची आत्ती. आम्ही बाळदादाच्या आत्तीकडे नेहमीच जात होतो. ती आमच्या घराजवळच राहत होती व तिचीही रोज एक फेरी आमच्याकडे असायची. बाळदादा म्हणजे दिलीप इंगवले, जो न्यू कॉलेजमध्ये रजिस्ट्रार म्हणून नंतर रिटायर झाला.
तो 3 वर्षाचा असल्यापासून आमच्या घरी असायचा. बाबांचा लाडका भाचा. त्यांची सर्व कामे तो करीत असे. बाळदादाची आत्ती मेस चालवत होती. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला मेसची फीस्ट असायची. तेव्हा हमखास आम्हा सर्वांचे जेवण तिच्याकडे ठरलेलेच असायचे. गिरगावच्या आत्तीकडे दरवर्षी माहीला आम्ही सर्वजण जात असू. कात्यायनीपर्यंत बस आणि तिथून चालत जावे लागे. तेव्हा रस्ता नव्हता, त्यामुळे दगड आणि माळरानातूनच आम्ही जात होतो. पण आम्हाला खूप मजा येत असे. बावड्याच्या आत्तीकडेही काही कार्यक्रमानिमित्त आम्ही जात असायचो. सतत पाहुण्यांचा राबता आमच्या घरी असे. बाबांचे मावस भाऊ म्हणजे शाहीर तिलक पिराजीराव सरनाईक. त्यांचे सख्ख्या भावाप्रमाणे प्रेम होते एकमेकांच्यावर. आमच्या सर्वांचे आबाजी होते ते. आमच्या घरी येताना दारातच मावशे मी आलो ग अशी हाक मारायचे, म्हणजे माझ्या आजीला. आणि नंतर रुपाबाई म्हणून मला हाक, तू माझ्या आईसारखी दिसतेस असे म्हणायचे. दसऱ्याचे सोने लुटून आले की आपल्या मावशीला न चुकता भेटायला येत. त्यांचा तो भारदस्त आवाज आणि पेहराव, इरापी विजार कोट आणि त्यावर भगवा फेटा जसाच्या तसा आठवतो. माझी आई आबाजींच्या चुलत बहिणीची मुलगी, म्हणजे आई म्हणजे आबाजींची भाची, दोन्हीकडून नाते होते. म्हणून आबाजींच्या पुढाकारानेच आईबाबांचे लग्न 24 जून 1953 झाले. सर्व गुण संपन्न असणाऱ्या बाबांना सहचारिणीही तशीच मिळाली, गृहकृत्य दक्ष व प्रेमळ. आई बेळगावची मानकऱ्यांची मुलगी, खूप वैभवात वाढलेली. आमच्या आजींनी बाबा कवी आहेत म्हणून आपली मुलगी बाबांना दिली. आईने आर्थिक परिस्थितीशी झुंज देत आपला संसार कष्टाने केला. लग्नानंतर BA B.Ed केलं आणि विद्यापीठ हायस्कूलमध्ये शिक्षिका म्हणून रुजू झाली. तिने आपल्या संसाराच्या सर्व बाजू अतिशय समर्थपणे सांभाळल्या, तेव्हाही आणि बाबा गेल्यानंतरही. त्यामुळेच आम्ही सर्वजण शिकून ताई, अभय आणि मी इथे व प्रशांत कॅनडामध्ये स्थिरावला. बाबा नेहमी शांतपणे बोलत, आई ही तशी शांत. बाबा कधी मोठ्याने बोलत नव्हते. मला त्यांनी कधीही रागावल्याचे किंवा मारल्याचे आठवत नाही आणि मी त्यांना कधी माझ्या भावंडांनाही रागवताना किंवा मारताना पाहिलं नाही. कधीही ते उपदेश करत नव्हते. उपदेश आई मात्र करत राहायची.
बाबांच्या कृतीतूनच आम्ही सर्व शिकत होतो. प्रेम करणे हा त्यांचा स्थायी भाव. म्हणूनच की काय ते परमेश्वराजवळ प्रार्थना करतात, हे परमेशा शरीर माझे तुझेच आहे पवित्र मंदिर, तुझ्या परी ते पवित्र राखून राहीन तुझिया पदी निरंतर. तूच दिले मज हृदय दयाळा, हा प्रेमाचा भरला सागर, प्रेम रसाचे वाहिन जीवन, मानवतेस्तव तुझ्या पदांवर. तूच दिली मज बुद्धी सदया, प्रकाश पडला जिचा धरेवर, सतेज निर्मळ दीप तियेचा, तेवत ठेवीन जगी जगी तुझ्या तर. न्यू कॉलेजचे स्नेहसंमेलन आम्ही लहानपणापासून पाहायचो. त्या अंतर्गत 3 अंकी marathi दर्जेदार नाटकं सादर व्हायची. त्यामुळे आम्हाला नाटकाची आवड निर्माण झाली. वेगवेगळ्या दर्जेदार दिवाळी अंकातून अभिरुची, किर्लोस्कर, पुढारी, सकाळ, सत्यकथा, वसंत, रोहिणी, नवभारत, महाराष्ट्र साहित्य पत्रिका यामध्ये बाबांच्या कविता प्रकाशित व्हायच्या. दिवाळीच्या फराळाबरोबर दिवाळी अंक वाचायची मेजवानीच असायची आमची. आमच्या घरी लायब्ररीही होती आणि लायब्ररीचं नाव होतं अभय वाचनालय. आम्ही ती पुस्तके दरवर्षी नीट लावत असायचो आणि त्याची एक लिस्टच तयार करत असायचो आणि प्रत्येक पुस्तकावर तो नंबर एक चिकटवत असायचो सगळे मिळून. त्यामुळे आम्हाला वाचनाची आवड निर्माण झाली. आम्हाला बाबा त्यांच्या गाण्यातून, कवितेतून, ज्ञानेश्वरीतून, भगवद्गीतेतून, पोवाड्यातून, वेगवेगळ्या माध्यमातून, रेडिओ, टीव्हीमधून, व्हॉट्सॲप, फेसबुक, ट्विटरच्या पोस्टमधून भेटत असतात. marathi भाषा जिथे जिथे पोचली आहे तिथे तिथे त्या फुलांच्या गंधकोशी पोचली आहे. त्या फुलांच्या गंधकोशींची मुलगी अशी ओळख जेव्हा होते तेव्हा निश्चितच ऊर भरून येतो, पण त्याबरोबरच जबाबदारीची ही जाणीव होते. 46 वर्षानंतरही त्यांच्या कवितेची, गाण्याची जादू सर्व रसिकांना भुरळ घालते आहे. त्यांच्या लेखणीतून उतरलेले शब्द सर्व आसमंतात जणू साद घालीत आहेत. ही त्यांच्या अत्युच्च प्रतिभेची पावतीच आहे. त्यांचे स्मरण, त्यांच्या आठवणी या चिरकाल टिकणाऱ्या आहेत.
एक आदर्श मुलगा, एक आदर्श भाऊ, एक आदर्श पती, आमचे लाडके बाबा, भाच्यांचे लाडके मामा, अतिशय शांत, निरागस, सात्विक, नम्र, भिडस्त, हळवे, प्रेमळ, कुटुंबवत्सल, बुद्धिवान, प्रतिभावान कवी, लेखक व ते संशोधक होते. तसेच ते विद्यार्थ्यांचे आवडते व उत्कृष्ट शिक्षक होते. आईच्या शब्दात सांगायचे तर कवी म्हणजे देव माणूसच.